नवीन वर्षाची सुरुवात झाली की आपण गुढी उभारतो. गुढीला गाठी हमखास असतेच, प्रत्येकजण आणतात, कोणी मार्केटमधून आणतो, पण मार्केटसारखी जर तुम्ही या पद्धतीनुसार गाठी घरी बनवली तर बघू शकतात किती मस्त दिसायला सुरेख आणि रंगबिरंगी असणारी आजची आपली गाठी आहे. करायला एकदम सोपी आहे. तर चला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी एकदम सोप्या पद्धतीने गाठी बनवणार आहे. अगदी मोदकचा साचा जो आहे त्यापासून आज आपण ही गाठी बनवणार आहे. मोदक बनवण्यासाठी प्रत्येकाच्या घरात हा साचा असतोच आणि आपल्याला डिझाईनची गाठी आवडते. मार्केटमध्ये ज्याप्रमाणे डिझाईनमध्ये गाठी असते त्याप्रमाणे आवडते, तर त्याचप्रमाणे ही गाठी तयार होते. किती सोपे आहे, फक्त थोडासा वेळ जास्तीचा लागतो कारण की आपण एकाच वेळेला पूर्ण गाठी तयार नाही करू शकत. तुमच्याकडे दोन साचे असेल तर तुम्ही एकाच वेळेला ही पूर्ण गाठी तयार करू शकतात, पण माझ्याकडे एकच आहे. तर हे बघा, मी साचा घेऊन तीन जे आपले साचेचे जे साईड असतात त्या मी वेगवेगळ्या केल्या आणि एक जाड धागा घेऊन त्यामध्ये बरोबर मध्यभागी ठेवून घेतलेला आहे. बरोबर मध्यभागी जर आपण धागा टाकला तर गाठीचे पत्ते दिसायला पण भारी दिसतात. गाठीसाठी पूर्वतयारी खूप काही जास्त करणं पडत नाही. आता एक कढाई घेत आहे मी आणि एक वाटी साखर आणि अर्ध्या वाटीपेक्षा थोडंसं जास्तीचं पाणी आणि थोडंसं चिमूटभर खायचा सोडा, एवढंच साहित्य आज आपल्याला गाठीसाठी लागते. बघा, मला दोनदा करून गाठी तयार करायची आहे, त्यामुळे मी अर्धीच साखर टाकलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे. आपल्याला एक वाटी साखरसाठी अर्धा वाटीपेक्षा जास्त पाणी घ्यायचं आहे. गाठीचा पाक हा अगदी 5 मिनिटातच तयार होतो. साखर मेल्ट झाली की त्याला खूप पटकन अशी चासणी येते आणि परफेक्ट चासणी कशी ओळखायची मी तुम्हाला हे पुढील प्रमाणे सांगत आहे, पण त्या अगोदर आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे. त्या साच्यामध्ये अगदी थोडंसं बघा, अगदी थोडंसं आपल्याला साजूक तूप लावायचं आहे. नाही लावलं तरी पण चालेल, पण आपली गाठी पटकन निघून यावे म्हणून आपण थोडंसं साजूक तूप त्या साच्याला लावून मी घेत आहे. यानुसार थोडंसं साच्याला तूप लावून घेतलं की तो धागा पुन्हा मी सेट तयार करून घेत आहे आणि पटकन दिशी आपला पाक तो खूप फास्ट तयार होतो, त्यामुळे पाकाकडे आवर्जून लक्ष राहून द्या. हे बघा, पण मी लगे फास्ट तयार केली त्यामुळे माझं साखर अजून मेल्ट झालेली नव्हती. आता हे बघा, तर साखर मेल्ट झाली की पाकाला चासणी पटकन येते. आता चासणीला उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि पाक असा पटकन झटपट आपला तयार होत आलेला आहे. पाक तयार होत आलेला आहे, पण परफेक्ट ओळखण्यासाठी तुम्ही थोडंसं पाणी प्लेटमध्ये घ्या आणि तो पाक थोडासा टाकून बघा. हे बघा, अजून पाक थोडासा लूज आहे. आता एकदम परफेक्ट पाक कसा ओळखायचा, तर ज्यावेळेला आपण पाक पाण्यामध्ये टाकतो ना त्यावेळेला छोटीशी अशी गोळी तयार होऊन आपला पाक तयार झाला पाहिजे. हे बघा, आता बघू शकतात आपला स्टिकीपणा पाकाला खूप सारा आलेला आहे.
अगदी बघा कढाईच्या साईडला पाक असा चिकटल्यासारखा वाटतो, म्हणजे आपली परफेक्ट चासणी होत आलेली आहे. पण तरी पण तुम्हाला परफेक्ट चासणी ओळखण्यासाठी मी जे प्लेटमध्ये पाणी घेतलेलं होतं त्याच्यामध्येच तुम्हाला ही चासणी बघायची. आता मी थोडासा खायचा सोडा या स्टेजवरती आल्यानंतर टाकून घेत आहे. या पद्धतीने चासणी तयार होत आली की गॅस शक्यतो कमीच ठेवा, म्हणजे तुम्हाला तुमचा गोंधळ होणार नाही. हे बघा आता मी प्लेटमध्ये टाकत आहे, तर बघा अगदी गोळी पूर्ण तयार होऊन माझ्या हातात आलेली आहे. यानुसार गोळी झाली की 1 मिनिट न लावता इतकं फास्ट तुम्ही हा पटकन चमच्याच्या साहाय्याने हा पाक खाली घेणार आहे किंवा गॅस बंद करून टाकणार आहे. मी आता गॅस बंद केलेला आहे आणि पटकन चमच्यामध्ये टाकत आहे. खूप घाईघाई टाकत होते त्यामुळे थोडंसं खाली पण पडलं. आता हे बघा असं पटकन असं टाकत आहे आणि जितक्या फास्ट होत आहे तितक्या फास्ट टाका, कारण की साखर लगेच बनते. आता हे बघा मी पूर्ण तिन्ही पण साच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. हे बघा आता मी नंतर टाकते तर किती घट्टपणा त्यामध्ये आलेला आहे आणि पांढरपणा पण वाढलेला आहे. हे बघा इतकं फास्ट आपल्याला या साच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकतात साच्यामध्ये मी टाकलेल्या अगदी छोट्या छोट्या साईजच्याच आपल्या गाठी तयार होते, पण दिसायला इतकी सुरेख होते ना. आता तुम्हाला वाटेल उरलेल्या पाकाचं काय करायचं, तर घाबरायचं काम नाही. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि जी आपल्याला साखर थोडीशी टाकायची आहे पुन्हा सेट करण्यासाठी थोडीशी साखर करून पुन्हा गोळीची चाचणी येणे यानुसार चाचणी घ्यायची आहे आणि या पद्धतीनुसार आपल्याला गाठी बनवायची आहे. गाठी बनवायला खूप झटपट बनते. जर साचा माझ्याकडे एकाच वेळेला जर मोठा असता तर मी हे 5च मिनिटात गाठी बनवू शकले असते, पण माझ्याकडे साचा छोटासा असल्यामुळे मी दोनदा तुम्हाला दोन प्रकारे गाठी करून दाखवत आहे. आता सिंपल गाठी तर बनवली आपण, पण आता आपण कलरफुल गाठी कशी बनवायची बघूया. आपण जी गाठी केलेली होती ती गाठी थोडी अंतरावरती आपण पत्ते केलेले आहे बघा गाठीचे, आणि थोडा मध्ये मध्ये धागामध्ये स्पेस आहे. तोच धागा आपण पुन्हा साच्यामध्ये परफेक्ट आकारानुसार बसेल यानुसार टाकून घ्यायचा आहे. हे बघा मी या पद्धतीनुसार टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला शुगर बॉल्स टाकायचे आहे. त्या अगोदर मी पाकामध्ये थोडंसं पाणी आणि साखर टाकून पुन्हा चासणी तयार करून घेत आहे. हे बघा इझिली तुम्हाला हे शुगर बॉल्स कुठेही भेटतील किंवा नाही भेटला तर तुम्ही वेगळा रंग टाकून यानुसार मध्ये वेगळ्या रंगाचा पत्ता बनवू शकतात. माझ्याकडे शुगर बॉल्स आहे, मी शुगर बॉल्स टाकले आणि अगदी प्लेन रंगाचीच गाठी पण थोडंसं कलरफुल मल्टी कलरमध्ये दिसण्यासाठी मी शुगर बॉल्स टाकलेले आहे. आता यानुसार आपला पाक पुन्हा तयार झाला आणि मी पुन्हा 3 पत्ते सेट केलेला आहे.
ज्याप्रमाणे आपल्या पहिल्या पत्त्याला 5 मिनिटाचाच टाईम लागला, तसाच त्याचप्रमाणे हे पत्ते होण्यासाठी पण 5 मिनिटच लागले. बघू शकतात किती मस्त पत्ते तयार झाले ना, कलरफुल पण छानच वाटतं. यानुसार कलरफुल आपले पत्ते तयार झालेले आहे. आता मी 6 पत्ते तयार केले, पण आज मी 9 पत्ते तयार करणार आहे. त्यामुळे मी आता पुन्हा साच्यामध्ये धागा टाकून अगदी मध्यभागी थोडंसं शुगर बॉल्स टाकून सिरियलप्रमाणे हे पत्ते सेट केले. असे पूर्ण पत्त्याची 9 पत्त्याची आपली आजची गाठी तयार झाली आहे. आजची तुम्हाला गाठीची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.